पाटण तालुक्यातील तारळी धरण क्षेत्रात प्रस्तावित असलेल्या अदानींच्या तारळी हायड्रोलिक वीज निर्मिती प्रकल्पाला हद्दपार करण्याचा निर्धार तारळी येथे आयोजित मेळाव्यात गावकऱ्यांनी केला. रविवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी तारळी येथील श्री संत शिरोमणी निळोबाराय मंदिर येथे दुपारी 1 वाजता हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. तारळी PSHP प्रकल्प विरोधी कृती समितीचे प्रमुख बाळा सपकाळ, डॉक्टर भारत पाटणकर, डॉक्टर प्रशांत पन्हाळकर, उद्धव फाळके, श्रीपाद धर्माधिकारी आणि किरण लोहकर यांची प्रमुख उपस्थिती होती. सुमारे 102 गावातील ग्रामस्थ या मेळाव्यात उपस्थित होते. अदानींच्या तारळी हायड्रोलिक वीज निर्मिती प्रकल्पाला कोणतीही आणि कुणीही जमीन द्यायची नाही, तसेच या प्रकल्पाला कोणत्याही परिस्थितीत हद्दपार करण्याचा निर्धार या प्रसंगी गावकऱ्यांनी केला.
त्यावेळी निवड्याच्या शिवारात फक्त होल पाडायचं काम चाललं होतं बोरिंगला, अगदी डोंगरात वरपर्यंत होल नेलेलं. आम्ही विचारायचो काय आहे काय आहे, तोपर्यंत अदानी हे नाव कुठंच माहीत नव्हतं का होता गेल्या वर्षीपर्यंत. आणि मग आमच्याच भागातल्या हेडे, मी ह्या शब्दात बोलतो, आमच्याच भागातल्या हेड्यांनी आमच्याच लोकांचा घात केला. घरी यायचं, बायका माणसांना भेटायचं, मुंबईच्या माणसांना फोन करायचं, एक पार्टी आहे, एक जमीन घेत्या, कशाला घेत्या, तर काय नाही, शासनाचा टॅक्स त्यांना जास्त बसतोय, तर टॅक्स वाचवायसाठी फक्त नावावर सातबारा करते. आमच्याच माणसाने आम्हाला फसवले. इथं अदानी जमीन घ्यायला सुरुवातीला आले नव्हते, आज ही प्रत्येक गावात गावगणी माणसं ते आणि त्या लोकांनी फसवलं. 2 लाख रुपये, 3 लाख रुपये, 1.5 लाख रुपये एकरानं डोंगर विकलं लोकांनी. आणि डोंगर विकल्यानंतर मागच्या एप्रिल महिन्यात, गेल्या एप्रिल महिन्यात निवड्यात जेव्हा एक व्यवहार झाला, मला वाटतं काहीतरी तो हायेस्ट व्यवहार झाला असेल 15-16 लाखानं. आणि त्या दिवशी माहीत झालं लोकांना की इथं अदानीची कंपनी येणार आहे. मग एजंटांचं दर वाढलं. आज निवडे गावात मला वाटतं काहीतरी हायेस्ट 50-60 लाखावर घर गेला. इथं निवड्याचे आहेत आपले कंपनी, शिंदे कंपनी, त्यांनी अक्षरशः मोठ्या हे गेली 2-3 वर्ष त्यांचे शिकलेले विद्यार्थी BSc agri झालेले आहेत, त्यांनी शेती केली, डोंगरात झाडं लावली आंब्याची, म्हणजे कोकणातून आणून आंब्याची झाडं आणली, गोदाई फार्म म्हणून नाव दिलं, खूप कष्ट घेतलं त्यांनी. अगदी आता यावर्षी त्यांना फळं यायला लागली होती. पण दुर्दैव असं की त्या आंब्याच्या झाडाच्या तिथंच ह्यांचा प्रोजेक्ट. यावर्षी आत्ता वरती जाऊन जर बघितलं तर ती झाडं सगळी काढलेली आहेत आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला पूर्णपणे भराव टाकून, म्हणजे भराव टाकून म्हणजे रस्त्याला सत्यानाशच केलेला आहे. मी एवढंच म्हणू इच्छितो की जरी आज हो आमच्या सावरघरच्या सुद्धा आत्ता यावर्षी आत्ता डोंगरात बोरिंगा चालू आहे. हे काय म्हणतात की आमचं डप्पळवाडी, तोंडोशी आणि निवडे, कळंबे एवढ्या गावातच प्रोजेक्ट आहे. असं नाही, इतकी लबाड मंडळी आहे. आता आमच्या सावरघरच्या डोंगरात बोरिंग चालू आहे. का तर म्हणतात आम्ही अदानी इकडे येत नाही, तर आम्ही त्यांना विरोध करायला पुढच्या आठवड्यात वैयक्तिक म्हणजे आमच्या वैयक्तिक रानाच्या शेजारी चालले, आम्ही त्यांना जास्त विचारू शकतो हे काय करताय, तर नाही फक्त आम्ही दगड बघतोय. अरे मग तुम्हाला घेणं देणं काय, आमच्या खाली दगड असू नाही तर माती असू, पण असे गोड बोलते, लोकांना स्पष्ट काही सांगितलं आणि थोड्या दिवसात त्यांचा प्रोजेक्ट हा सावरघर वांगे कुशी बांबापर्यंत काही ना काहीतरी येणार आहे. तरी आपल्या सर्व धरणग्रस्तांना, उठून गेलेल्यांना माझी विनंती आहे, खाली आपली काय अवस्था झाली, आज हे बुजुर्ग मंडळी जर आपल्याला नसती तर आपल्याला काय मिळाली असती हे आपल्यालाच माहीत आहे. ज्या शेतकऱ्याची अजूनही जमीन वरती शिल्लक आहे किंवा आज भांब्यासारख्या गावाची फसवणूक करून जमीन घेतली गेली, त्यावेळी अगदी नाममात्र 50-40 हजार रुपये एकराने जमीन घेतली गेली, त्यासाठी आपल्याला काय मार्ग काढता येईल का? जी उर्वरित शिल्लक राहिली आहे त्या जमिनीसाठी आणि ह्या सर्व प्रकल्पाला विरोध करण्यासाठी आपण ठामपणे या मार्गदर्शकांचं मार्गदर्शन ऐकून त्या पद्धतीनं त्यांना सहकार्य केलं पाहिजे. जी काय मंडळी अजून आपली घरी असतील त्यांना हे आता ज्या सांगतात साहेब, हे जे अधिकारी ज्यांनी भोगले, ज्यांनी अनुभवले, त्यांचे विचार अजून सुद्धा आपण आपल्या उर्वरित लोकांच्या पर्यंत नेऊ. जास्तीत जास्त लोकांनी याला तीव्र असा विरोध करून हा प्रकल्प आपल्या भागातून हद्दपार करूया, अशी मी सर्वांना विनंती करताना थांबतो.
मग आता सध्याची परिस्थिती काय कळंबे गावाची, काय लोकांचं काय म्हणणं आहे?
हॅलो, सर्वांना नमस्कार. प्रश्न आमच्या गावाच्या वरती प्रकल्प हा अदानीचा होऊ घातलाय, तर आतापर्यंत त्यांनी जवळजवळ बऱ्यापैकी जमीन संपादित केली आहे आणि जमीन संपादित करताना सुद्धा सुरुवातीला
केल्या का एजंटांनी घेतल्या?
एजंटांनी घेऊन कंपनी थ्रू काही लोकांना सुरुवातीला रेट कमी दिला, काही लोकांना जास्त, म्हणजे कुठल्याही खरेदी बाबतीत तर विश्वासात घेतलं नाही. आता आमच्या गावची परिस्थिती बघायला गेली तर जवळजवळ 90% जमीन म्हणजे कंपनीच्या एजंट लोकांनी ताब्यात घेतलेली आहे. आणि गावठाण आमचं बघितलं तर वर पूर्णपणे सड आहे आणि खाली एकदम कडा आहे. आणि आत्ता मागच्या ज्यावेळी 19-20ला अतिवृष्टी झाली तेव्हा गावाच्या बाजूनं भेगा पडल्यात आहे, घरांना भेगा पडल्यात आहे. आता ऑलरेडी आमचा पाझर तलाव आहे आणि त्याच्यावरती आता आणखीन अदानी एक धरण बांधणार, म्हणजे आमच्या गावाच्या वरती अजून बोजा होणार. परत आणि हे खाली प्लास्टिंग केले की त्या प्लास्टिकमुळं हा अजून तडे जाणार आणि पूर्णपणे आमचं गाव मला वाटत नाही राहील ह्या 5-6 वर्षात.
पुढे आले, एक ग्रुप तयार केला आणि सखोल अभ्यास करून या प्रकल्पाला तीव्र विरोध जेणेकरून होईल अशा प्रकारची वातावरण निर्मिती त्यांनी केलेली आहे. त्यांचं मी कौतुक करतो. सर्वांनी टाळ्या वाजवल्या. आज या ठिकाणी व्यासपीठावरील मान्यवर आणि मेळाव्यास बहुसंख्येने उपस्थित राहिलेले 102 गावातील लोक, उपरोधाने बोलतोय, कळण्यात ठिणगी पडली, तिथलं घर जळतंय, उमरजपर्यंत वनवा जायला वेळ लागणार नाही याची जाणीव ठेवली पाहिजे 100 गावात, 102 गावातल्या लोकांनी.
हा जो प्रकल्प आहे, अदानी प्रकल्प जो होऊ घातलेला आहे आता, त्या बाबतीमध्ये आतापर्यंत आपण बघतोय की फक्त कळंबे, डफळवाडी, केंजळवाडी खाली आपले दोन गाव निवडे आणि तोंडोशी, ह्याच गावांचा हा नुसता प्रोजेक्ट आहे का? संबंध काय आहे त्याचा तारळीशी, तारळी धरणाशी, हा आपण त्याच्याशी संबंध जोडला पाहिजे. माझ्याकडे एक आता हे पत्र आहे 2024 सालचं. तारळीतलं जवळजवळ अर्धा TMC पाणी हे औद्योगिक कारणासाठी या प्रकल्पाला वर्ग केलेला आहे आणि 6 वर्षासाठी वर्ग केलेला आहे. त्याच्यामधून आपलं लाभ क्षेत्र सुद्धा कमी होणार आहे. जवळजवळ 50 हेक्टर लाभ क्षेत्र, तारळीचं लाभ क्षेत्र, ज्या जमिनीला 50 हेक्टरला पाणी देणं भाग होतं, तारळीचा जो प्रोजेक्ट झाला, धरण झालं, ते प्रामुख्यानं कशासाठी झालेलं आहे तर ते जमिनीला पाणी देण्यासाठीचं धरण आहे, उद्देश तो आहे. त्याच्यातलं पाणी औद्योगिक कारणासाठी हे वळवलं गेलं आणि त्यातून 50 हेक्टर क्षेत्र आपलं कमी झालं. दुसरी गोष्ट अशी आहे की ते आता कमी झालं. तारळीचं धरण 2010 साली 100% बांधून पूर्ण झालेलं आहे, पाणी साठा 100% झालेला आहे. मग पाणी टाका साठा 100% झाला तर 2010 सालापासून आज 2025 साल झालंय, 15 वर्ष झाली. 15 वर्षामध्ये तारळीची एकही स्कीम अजून डिस्ट्रीब्युशनसह म्हणजे वितरण व्यवस्थेचे सुरू झाली नाही. म्हणजे काय यांचा नक्की शासनाचा उद्देश याच्यामध्ये आहे हा आपण याच्यातून समजून घेतला पाहिजे. मला असं दिसतंय याच्यामधून, माझं आकलन असं आहे की तारळी धरणामध्ये पाणी एक्सेस आहे, तारळी धरणामध्ये पाणी साठून राहते, तारळी धरणाच्या पाण्याचा उपयोग होणार म्हणजे उपयोग करू द्यायचा नाही, लाभ क्षेत्र डेव्हलपच करायचं नाही आणि ते क्षेत्र, ते जे धरण पाणी आहे ते हळूहळू आता अर्धा TMC पाणी वर्ग केलेलं आहे, त्याच पद्धतीनं हळूहळू बाकीचं पाणी सुद्धा त्या प्रोजेक्ट किंवा अशा उद्योगांना विकायचं असा हा शासनाचा डाव दिसतोय, हे याच्यातून स्पष्टपणे दिसतंय. आपलं म्हणणं या बाबतीमध्ये असं आहे की आज हे जे जवळजवळ 46 50 हेक्टर क्षेत्र आपलं जे कमी होतंय, त्याचबरोबर नुसतं तेवढ्यावर भागतंय का, तर ही जी वरच्या बाजूला आता ज्यांनी सांगितलं केंजळवाडीच्या बाजूला, डफळवाडीच्या बाजूला जी धरणं आहेत, वरती छोटी छोटी धरणं आहेत, त्याच्यातला सुद्धा कॅचमेंट एरिया आपला कमी होणार आहे. ते वरती धरण बांधणार आहेत म्हणजे येणारं पाणी कुठलं अडणार आहे, तारळी धरणातलंच अडणार आहे. हा सुद्धा संबंध त्याच्याशी आहे, तारळी धरणाशी आहे. मग आज जर तुमच्याकडे तुम्ही, मला असं दिसतंय की आज तारळी धरणामध्ये ज्या योजना पूर्ण झाल्या नाही याचं कारण काय की खाजगी ज्या उपसा सिंचन योजना आहेत त्या खाजगी उपसा सिंचन योजना म्हणजे वैयक्तिक जे आहे त्या पाक डोंगराच्या पायथ्यापर्यंत पाणी स्वतः लोकांनी घेतलंय, शेजारच्या माणसाला विकताय आणि त्यांना वाटतं की बरं चाललंय, बरं चाललंय. परंतु तुमचे पाणी परवानगी जरा उघडून बघा, तात्पुरते पाणी परवानगी असतात आणि ते सुद्धा 1 वर्षाच्या मुदतीचे असतात. शासनाच्या लक्षात आलं तर तुमचे पाणी परवानगी कायमचे सुद्धा बंद होऊ शकतात. त्यामुळं ह्याचं गांभीर्य लाभ क्षेत्रातल्या लोकांनी घेतलं पाहिजे. लाभ क्षेत्रातल्या लोकांना असं वाटतंय आता, म्हणजे संख्येवरनं तर दिसतंय मला सुद्धा की त्याच्यामध्ये त्यांची जागृती होणं गरजेचं आहे की लाभ क्षेत्रातलं जर पाणी तुम्हाला तात्पुरते पाणी परवानगी देत असतील तर हे पाणी तुमच्या संस्थेचा किंवा तुमच्या उपसा सिंचन योजनेचं कधीही बंद होऊ शकतं आणि ते पाणी एकदा बंद झालं की तुम्हाला 1 वर्षाचा परवाना घेत आहे आणि ह्या अदानी प्रकल्पाला 6-6 वर्षाचा परवाना देत आहे पाणी उचलायचा, हे कसं काय?
म्हणजे धरणांमध्ये सुद्धा पंप स्टोरेज हा जो प्रकल्प आहे जो आपल्याकडे आता इथे होऊ घातला आहे, अशा प्रकल्पाचा पण माझा बराच अभ्यास आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भात दोन प्रकारचे प्रश्न आपल्याला इथे महत्वाचे आहेत. एक म्हणजे हा जो प्रकल्प आहे त्याचे काय परिणाम आहेत आणि त्याची काय वजाबाकी आहे, हे त्याची काय समीकरण आहेत हे आपल्याला थोडंसं बघावं लागेल. दुसरं म्हणजे थोडासा एक व्यापक दृष्टीने आपण जर पाहिलं तर अशा प्रकारचे प्रकल्प आपल्या देशामध्ये अनेक ठिकाणी होत आहेत, तर त्याचं एक व्यापक चित्र काय आपल्या समोर येत आहे हे बघणं पण आपल्यासाठी फार महत्वाचं आहे.
हा प्रकल्प कोल्हापूर साईडला कुठं राधानगरी का कुठंतरी चालू करायचा होता, त्या ठिकाणी तो तिथं तिथल्या स्थानिक मंडळींनी इतका विरोध करून तो तिथनं हाणून पाडला, म्हणून आपल्या लोकांनी येऊन इथं बसलाय. तर तो कशा पद्धतीनं तिथं हाणून पाडला त्याचा एक जाणीवपूर्वक तिथला एक मागोवा घेऊन तशाच पद्धतीनं आपला या विभागाचा उठाव करून ह्या अदानी अंबानीचा प्रकल्प आपल्या डोक्यावर जो लादला जातोय तो आपण हाणून पाडला पाहिजे.
प्रश्न आहे अदानीच्या प्रकल्पाचा आणि अदानीच्या प्रकल्पामुळे काय होणार आहे तो प्रश्न आहे. अदानीच्या प्रकल्पामुळे धरणग्रस्त होऊन जे खाली आले त्यांच्या बाबतीमध्ये फारसा परिणाम होणार नाही, कारण ते वरच्या बाजूलाच आहे आणि नाहीतरी त्यांना आता पाणी अजून दिलेलंच नाही. प्रश्न जो आहे तो लाभ क्षेत्रातले जे लोक आहेत, म्हणजे ज्यांच्या जे लाभ क्षेत्रातली गाव आहे, तारळी नदीच्या काठचे लोक आहेत आणि तारळी नदीच्या वरच्या बाजूचे पण लोक आहेत, धरणाच्या खालच्या बाजूचे लोक आहेत, ज्यांना तारळी धरणाच्या पाण्याचा लाभ होणार आहे त्यांना तो लाभ जेवढा होणार आहे तेवढा होणार आहे का, आणि होणार नसेल अदानीच्या प्रकल्पामुळं तर ते लोक काय करणार आहेत, असं त्यांनी एकत्र येण्याचा सुद्धा यात प्रश्न आहे. मुख्य प्रश्न त्यांचा आहे.
आणि जे वर आहेत डोंगरावर, त्या डोंगरावर असलेल्या लोकांना तिथनं पूर्णपणे हाकलून लावायचा प्रश्न मुद्दा आहे चाललेला. तुम्ही राहावा म्हणजे तुमच्या काही वाड्यांना तिथं आम्ही काही धक्का लावणार नाही, तरी सुद्धा त्यांच्या जमिनी सुद्धा घ्यायचं चालू आहे. चालू आहे ना?
बरोबर.
अरे चालू आहे की नाही? आणि त्यामुळं ज्यांना आता उठवायचाच प्रश्न आहे आणि ज्यांचं उद्ध्वस्त सगळं पुन्हा होणार आहे, धरणग्रस्तांचं झालं तसं तसं तुमचं वरच्या लोकांचं होणार आहे, त्यांचा एक प्रश्न आहे. आणि खाली लाभ क्षेत्र ज्याला म्हटलं जातं त्यांना पाणी मिळणार आहे का? लिफ्ट इरिगेशन स्कीमा ज्या तारळीवर झालेल्या आहेत त्यांना पाणी मिळणार आहे का? आणि मिळणार नसेल तर त्या लिफ्ट इरिगेशन योजना जर चालल्या नाहीत तर तिथले शेतकरी काय करणार आहेत? तिथले शेतकरी या लढ्यात येणार आहेत का? हा प्रश्न आहे.